तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल 5809 क्विंटलची आवक, किमान दर 5200, सर्वसाधारण 5620 तर कमाल 5860 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल 2483 क्विंटलची आवक, किमान दर 4550, सर्वसाधारण 6000 तर कमाल 6205 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत चाफा 4500 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5805 तर कमाल 5805 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल 6135 क्विंटलची आवक, किमान दर 5400, सर्वसाधारण 5525 तर कमाल 5620 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल 2175 क्विंटलची आवक, किमान दर 5440, सर्वसाधारण 5718 तर कमाल 5825. दर्यापूर बाजार समिती प्रत चाफा 4000 क्विंटलची आवक, किमान दर 5800, सर्वसाधारण 6050 तर कमाल 6125 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रत चाफा 150 क्विंटलची आवक, किमान दर 4675, सर्वसाधारण 5520 तर कमाल 5770 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती प्रत चाफा 600 क्विंटलची आवक, किमान दर 5440, सर्वसाधारण 5700 तर कमाल 6160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत बोल्ड 600 क्विंटलची आवक, किमान दर 6700, सर्वसाधारण 7101 तर कमाल 7212 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.